मित्रांनो, सरकारने सोयाबीनला अगोदर दिला होता चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपये हमीभाव. त्यानंतरसुद्धा सोयाबीन अद्यापही त्या भावामध्ये विकलं गेलं नाही. सोयाबीनला चार हजार शंभर, तीन ह चार हजार अशा प्रकारचा भाव लागलेला आहे मित्रांनो. परंतु अशातच मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर म्हणा सरकारने एक आश्वासन दिलं होतं की ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीन अगोदर विकलं होतं त्या सोयाबीनला आम्ही परत एकदा त्या सोयाबीनला वाढवून भाव देऊ, त्या शेतकऱ्यांना मदत देऊ. त्याचप्रमाणे आता वाढवून आम्ही सोयाबीनला आता सहा हजार भाव हमी भाव जाहीर करू असं देखील सांगण्यात येत होतं. त्यातच मित्रांनो, हे हमी भाव जाहीर झाल्यानंतर सहा हजाराचा त्यानंतर सोयाबीनच्या बाजारभावामध्ये वाढ झाली का त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन जर असाल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून टाका, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्या यूट्यूबवर बघायला मिळतील. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एक्झॅक्टली सरकारने अगोदर जा जाहीर केले होते चार हजार नऊशे रुपये, त्यानंतर सहा हजार रुपये भाव हमी भाव जाहीर केला. परंतु अशातच मित्रांनो सरकारची मोठमोठे आश्वासनं जनतेला दि दिसत आहे, शेतकऱ्यांना मिळत आहेत, परंतु सरकार एक्झॅक्टली त्या आश्वासनाला खरं उतरत नाही आहे. अशातच मित्रांनो, आता सर्वात अगोदर आपण ज्या बाजार समितीबद्दल माहिती घेणार आहोत त्या बाजार समितीमध्ये जवळपास सोयाबीनला किती बाजारभाव आहे, वाढ बाजारभाव वाढला का किंवा अगोदर जे हमीभाव जाहीर झाला होता त्याप्रमाणे सोयाबीन विकलं जात आहे का, त्याविषयीची सविस्तर माहिती घेऊया. तर चंद्रपूर बाजार समितीबद्दल माहिती घ्यायची झाली मित्रांनो तर त्याच्यामध्ये दोनशे सोळा क्विंटलची आजची आवक झालेली आहे. त्यानंतर जवळपास चार हजार दोनशे पंधरा रुपये हा जास्तीत जास्त भाव, तर चार हजार एकशे पन्नास रुपये हा सर्वसाधारण भाव लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो सरकारचं फक्त आश्वासनच दिसून येत आहे. इथे सुद्धा सोयाबीनला चांगल्या प्रकारचा भाव काही दिसून आलेला नाही. त्यानंतर मालेगाव वाशिम बाजार समिती, आता ही सुद्धा चांगल्या प्रकारची बाजार समिती आहे. इथे जवळपास सातशे पन्नास क्विंटलची आवक झालेली आहे आणि त्यामध्ये जवळपास चार हजार तीनशे पन्नास हा जास्तीत जास्त भाव, तर जवळपास चार हजार हा सर्वसाधारण भाव. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो आता चार हजार तीनशे पन्नास हा जास्तीत जास्त भाव तो प्रत्येक क्षेत्र शेतकऱ्याला लागत नसतो. इथे फक्त चार हजारच भाव धरून चला मित्रांनो, चार हजार. आता ओलाव्याची टक्केवारी जरी वाढली असली तरीसुद्धा हमी भाव आणि सोयाबीनच्या भावामध्ये अजूनसुद्धा वाढ झालेली नाही. त्यानंतर पुढची बाजार समिती बघायची झाली तर अमरावती बाजार समिती. अमरावती बाजार समितीमध्ये लोकल सोयाबीनची आवक होत असते मित्रांनो, हे तर सर्वांना माहिती आहे. त्याच्यामध्ये सात हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटलची आवक झालेली आहे आणि जवळपास चार हजार दोनशे वीस रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चार हजार एकशे दहा रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा एक्केचाळीसशेच्या जवळपास ते चार हजारच्या जवळपासच सोयाबीन विकलं जात आहे. त्यानंतर पुढची बाजार समिती हिंगोली बाजार समिती. हिंगोली बाजार समितीमध्ये जवळपास लोकल सोयाबीनची एक हजार ऐंशी क्विंटलची आवक झाली. हिंगोली बाजार समितीमध्ये एक हजार ऐंशी क्विंटलची आजची आवक आहे मित्रांनो. तरीसुद्धा आवक वाढत आहे, शेतकऱ्यांना पैशाची गरज भासत आहे म्हणून शेतकरी वाटेल त्या भावामध्ये सोयाबीन विकून टाकत आहेत. परंतु अशातच मित्रांनो इथे हिंगोलीमध्ये जवळपास चांगल्या प्रकारचा भाव दिसून आलेला आहे. चार हजार चारशे पंचेचाळीस हा जास्तीत जास्त भाव दिसून आलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चार हजार दोनशे पन्नास रुपये एवढा दिसून आलेला आहे. म्हणजे इथे बेचाळीसशेच्या जवळपास सोयाबीन विकलं जात आहे मित्रांनो. त्यानंतर पुढची बाजार समिती वाशिम बाजार समिती, ज्याच्यामध्ये पिवळं सोयाबीन जवळपास तीन हजार क्विंटलची आवक झालेली आहे पिवळ्या सोयाबीनची आणि त्याच्यामध्ये जवळपास सोयाबीन विकलं जात आहे पाच हजार तीनशे रुपये ते चार हजार तीनशे रुपये. म्हणजे पाच हजार तीनशे रुपये एवढ्या भावामध्ये वाशिम बाजार समितीमध्ये पिवळ्या सोयाबीनला एवढा भाव लागलेला आहे मित्रांनो. इथे हमीभावापेक्षा जास्त सोयाबीन विकलं जात आहे मित्रांनो. आता इथे आवक जरी मीडियम प्रकारची असली तरी हमीभावापेक्षा जास्त प्रमाणात सोयाबीन विकलं जात आहे. तर चार हजार तीनशे रुपये हा सर्वसाधारण, म्हणजे आता पाच हजार तीनशे तर प्रत्येकाला प्रत्येक शेतकऱ्याला भाव लागत नसतो, परंतु चार हजार तीनशे हा प्रत्येक शेतकऱ्याला भाव लागलेला असतो. त्यानंतर हिंगोली खानेगाव नाक्याची बाजार समिती बघायची झाली तर त्याच्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास तीनशे एकोणसत्तर क्विंटलची आवक झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये जवळपास चार हजार तीनशे रुपये एवढा जास्तीत जास्त भाव, तर चार हजार शंभर एवढा सर्वसाधारण भाव. आता चार हजार तीनशे तर प्रत्येक काही शेतकऱ्याला बेचाळीसशे लागू शकतो, काही शेतकऱ्याला साडेबेचाळीसशे लागू शकतो, तर काही शेतकऱ्याला एकेचाळीसशे रुपये भाव लागू शकतो. त्यानंतर शेवटची बाजार समिती बघायची झाली तर जिंतूर बाजार समिती, ज्याच्यामध्ये पिवळ्या सोयाबीनची जवळपास एक्क्याण्णव क्विंटलची आवक झालेली आहे आणि जर जवळपास चार हजार दोनशे साठ रुपये एवढा जास्तीत जास्त भाव लागलेला आहे. तर सर्वसाधारण भाव हा चार हजार पंच्याहत्तर रुपये एवढा लागलेला आहे. म्हणजे इथे सुद्धा मित्रांनो चांगल्या प्रकारचा भाव तर लागलेला नाही. चार हजार पंच्याहत्तर म्हणजे हा काही जास्त भाव नाही नाही मित्रांनो. ज्या शेतकऱ्यांना गरज असते पैशाची वगैरे त्या शेतकऱ्यांना हे सोयाबीन विकल विकावं लागतच असतं. इथे ओलाव्याची आट बघत नाही शेतकरी किंवा जवळपास हमीभावाची वाट बघत नाही, लागलीच आपल्याला पैशाची गरज आहे असा विचार करतात आणि सोयाबीन वाटेल त्या भावामध्ये विकून टाकतात. अद्यापही निवडणुका होऊन जवळपास पाच ते सहा दिवस उलटले तरीसुद्धा शेतकऱ्यांसाठी कुठलाही निर्णय, शेतकऱ्यांसाठी निर्णय कशाचा मित्रांनो, त्यांचं सरकारच अजून स्थापन व्हायला उशीर लागत आहे, सरकारच स्थापन व्हायचं अजून मेळ चालत आहे, तर शेतकऱ्यांसाठी कधी विचार करतील असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उद्भवत आहे. तर अशाच प्रकारचे बाजारभाव वगैरे आणि शेतकऱ्या शेतीविषयीच्या अनेक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळून जाईल. धन्यवाद.